लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
लोणी परिसरामध्ये धुमाकूळ घालणारा बिबट्या अखेर पिंजऱ्यात कैद झालाय. मागील 25 दिवसामध्ये पाचवा बिबट्या जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलंय. राहता तालुक्यातील लोणी आणि सादतपूर परिसरात बिबट्यानं धुमाकूळ घातला होता. तर बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 2 बालकांचा देखील मृत्यूही झाला होता. या घटनेमुळे लोणी परिसरामध्ये खळबळ उडाली होती. तर त्या घटनेच्या अनुषंगानं वन विभागानं लोणी आणि सादतपूर परिसरामध्ये बिबट्याला पकडण्यासाठी अनेक ठिकाणी पिंजरे लावले. आज पहाटे लोणी परिसरातील बाभळेश्वर रस्त्यालगत असलेले शिवकांता लॉन्स जवळील डॉक्टर सुनील आहेर यांच्या मालकीच्या मकाच्या शेतामध्ये पिंजऱ्यात बिबट्या कैद झालाय. तर कैद झालेला बिबट्या हा साधारणतः 1 वर्षाचा असल्याचा अंदाज आहे. या बिबट्याला वन विभागानं ताब्यात घेतलाय. लोणी परिसरामध्ये बिबट्यांची मोठी दहशत आहे. बिबट्यांच्या दहशतीमुळे नागरिक सायंकाळी घराबाहेर पडत नाहीत. तर या परिसरामध्ये 25 दिवसात पाचवा बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद झालाय. वृत्तसंकलन विभाग C news Marathi, लोणी.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.